आज या ठिकाणी भयानक ॲक्सिडेंट झाला आहे आणि एका मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि 2-3 जण घायल झालेले आहे. इथून ओव्हरलोड ट्रक जातात. ओव्हरलोड ट्रक गेल्यानंतरही हा जो मधातला खड्डा पडला आहे, वारंवार आम्ही परवाच्या दिवशीच आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य ईश्वरजी बोंद्रे यांच्या हातानं रील मोबाईलमध्ये घेऊन रील पाठवली साहेबाला, राष्ट्रीय महामार्गवाला डेप्टी इंजिनियरला पाठवली, तरी त्यांनी लक्ष दिलं नाही आणि आज हा अपघात घडला. त्या अपघात घडल्यानंतर बी ह्या रोडला आजूबाजूने कठडे नाहीत, काही नाही आणि जर एखादा वाहन इकडे तिकडे गेला समजा तर खाली जायचे पाळी आहे आणि वारंवार इथे ॲक्सिडेंट होतात, पण याच्याकडे राष्ट्रीय महामार्गवाले लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आज हा ॲक्सिडेंट झाला आणि उद्या आम्ही वरठी एकलारी मिळून आमचे मेंबर सोबत 17-18 घेऊन आम्ही उद्या गावकऱ्यातर्फे चक्काजाम करणार आहोत. जोपर्यंत शासनाचे डोळे उघडणार नाही तोपर्यंत आम्हाला उपोषणसुद्धा आम्ही करणार आहोत आणि उद्या आम्हाला न्याय याबद्दल मिळाला पाहिजे आणि त्याच्या जो ॲक्सिडेंट झाला त्यांना नुकसान भरपाई वगैरे मिळाली पाहिजे अशी आमची ही मागणी आहे. तरी कृपया शासनाने याकडे लक्ष देण्यात यावं.